गोरगरिबांचे आधारवड, थोर दानशूर व्यक्तिमत्व, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीने पनवेलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या रायगड जिल्हास्तरीय भजन स्पर्धेच्या पुरुष गटात म्हसळ्याच्या श्री सोमजाई देवी प्रासादिक भजन मंडळाने तर महिला गटात कर्जतच्या शिरसाई प्रासादिक भजन मंडळाने सर्वोत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांकाचे पारितोषिक पटकावले. त्यांना माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते पारितोषिके देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी नगरसेवक जयंत पगडे, भजन सम्राट निवृत्तीबुवा चौधरी, संस्कृती सेलचे अभिषेक पटवर्धन, पनवेल मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव यांच्यासह वारकरी संप्रदायातील मान्यवर तसेच आयोजन समितीचे सदस्य उपस्थित होते. पुरुष गटात द्वितीय क्रमांक सुरताल भजन मंडळ नारंगी, तृतीय क्रमांक श्री हनुमान प्रासादिक भजन मंडळ खारघर यांनी तर उत्तेजनार्थ पारितोषिक अलिबागच्या स्वरविहार भजन मंडळाने पटकावले. यामध्ये उत्कृष्ट पखवाज वादक म्हणून श्री हनुमान प्रासादिक भजन मंडळाचे कुणाल पाटील आणि उत्कृष्ट तबला वादक भूषण गायकर ठरले. महिला गटात द्वितीय क्रमांक आई एकविरा महिला भजन मंडळ दुंद्रेपाडा, तृतीय क्रमांक श्री सद्गुरुकृपा प्रासादिक महिला भजन मंडळ चिंचवली आणि उत्तेजनार्थ पारितोषिक श्रीपती बाबा प्रासादिक भजन मंडळ नेरळ यांनी पटकावले. उत्कृष्ट पखवाज वादक म्हणून कैलासवासी वैजयंती माता भजन मंडळ रसायनीचे ओमकार तराळे तर आई एकविरा भजन मंडळाचे रोहन पाटील यांनी उत्कृष्ट तबला वादकाचे मानकरी ठरले. लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त वर्षभर विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या अनुषंगाने भजन परंपरेला प्रोत्साहन देण्यासाठी या भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेचे परीक्षक म्हणून पंडित शंकरराव वैरागकर, बंडराज घाटगे, नंदकुमार पाटील यांनी काम पाहिले. या स्पर्धेच्या प्राथमिक फेरीसाठी पुरुष गटातून छत्तीस तर महिला गटातून तीस भजन मंडळांनी सहभाग घेतला होता. दोन दिवस चाललेल्या या भजन स्पर्धेत भजन मंडळांनी आपली कला सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या भजन स्पर्धेच्या आयोजनामुळे भजन मंडळ आणि कलाकारांना आपली कला सादर करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध झाले.
पंडित भीमसेन जोशी यांचं गाणे लागलं होतं आणि मला वाटलं कॅशेट लावली काय, आता आपली तोड ही तिथपण करायला लागेल त्यांच्याशी बरोबरीनं, बरोबरीनं मी म्हणत, पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चाललोय. इतकं छान सुंदर असं गाणं इथं चालू होतं. म्हणजे तसं बऱ्याच वेळा मी पाहतो भजन म्हणजे खरं म्हणजे सर आमच्याकडे काय माहिती आहे का, पूर्वीपासून माझ्या घरामध्ये साधू संतांचं वातावरण नेहमीचंच आहे बालपणापासून. म्हणजे मी मला बोलता चालता वाचता यायला तेव्हापासून मी बघतोय. आणि सत्यनारायणची पूजा ही दरवर्षीच असते आणि दरवर्षी आमच्याकडे प्रोग्राम काय असणार तर भजन.
कधी कधी दोन दोन तीन तीन भजनं पण आपण ठेवतो साधारणतः. म्हणजे भजनाचं वातावरण जे आहे ना ते अतिशय छान, चांगलं, सुंदर आमच्या हृदयात भिनलंय, अंगात भिनलंय आणि त्याच्यामुळं असं काय का ऐकायला मिळालं की आम्हाला फार मोठा आनंद होत असतो आणि त्याच्यामुळं मला फार बरं वाटतं. आता बघा ना, आपण मगाशी बोलता बोलता म्हणाले ते की इथं आता विठ्ठलाची आपलं हे आहे, नाही नाही हे प्रतिमा आहे, विठ्ठलाची प्रतिमा आहे, ज्ञानेश्वर महाराज आहेत, तुकाराम आहेत वगैरे, त्याची प्रतिमा आपण पाहिल्यानंतर बोलतो की नाही. पण कधी कधी जी खरी संत मंडळी धन्य म्हणतात ते म्हणतात, महाराजांनी सांगितलं वैराग्य माझ्या आधी मी आजारी पडलो आणि आजारी पडल्यानंतर काय झालं की मला इतकी मी देवाची भजन म्हणतोय काय करतोय, मग मी देव रागवलो. भक्तांचा तो अधिकारच आहे नाही का, भक्तांचा तो अधिकारच देव रागवायचा. आणि मग जशी जनाबाई आपली आहे ती नाही काय रागवलेली देवाबरोबर बरंच वेळा, तशाच प्रकारे ते रागवले आणि ती देवाने ताकद त्यांच्या अंगात भरली आणि झटकन म्हणजे ते पुन्हा इतके आजारपणाहून चांगले झाले. देव असंच तुमचं कायम रक्षण करेल अशा प्रकारच्या मी इच्छा व्यक्त करतो.
सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांनी या जिल्ह्याचं दोन वेळेला म्हणजे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव आणि नव्याण्णव ते दोन हजार चार या दोन वेळेला या जिल्ह्याचं खासदारपद भूषवलं. आणि या जिल्ह्यामध्ये राजकीयदृष्ट्या काम करत असताना त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर सामाजिक सेवेचा त्यांचा वसा हा त्यांनी कधी सोडला नाही. वेगवेगळ्या रूपानं, मग कधी शिक्षणाच्या माध्यमातून असेल, कधी सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून असेल, रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून आम्ही जे जे उपक्रम सुरू केले या प्रत्येक प्रत्येक हा उपक्रम चांगला, दर्जेदार आणि लोकांच्या उपयोगाचा झाला पाहिजे यासाठीचा आग्रह त्यांनी आमच्याकडे सातत्यानं धरला. आणि ज्या ज्या वेळेला आम्ही या कार्यक्रमाच्या उद्देशामध्ये कुठेही मागं पडलो तेव्हा आमचा काम धरून आम्हाला योग्य वळणावरती सुद्धा त्यांनी सातत्यानं आणलं. आणि त्यामुळे त्यांच्या या अमृत महोत्सवी वर्षामध्ये विविध स्वरूपाचे कार्यक्रम केले पाहिजेत अशी आम्हा सर्वांची भावना होती. मग कीर्तन महोत्सवातून सुरुवात झाली, नाट्य महोत्सव, त्याचबरोबर रक्तदान शिबिर दर महिन्याच्या पहिल्या रविवारी युवा मोर्चाच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात आहे. याचबरोबरनं विद्यार्थ्यांना करिअर गायडन्स असेल, रोजगार मेळावा असेल, अशा विविध कार्यक्रमांची आतापर्यंत त्यांचं आयोजन झालं आहे आणि वर्षभर हे अशा पद्धतीचे कार्यक्रम सातत्यानं सुरू राहणार आहे. आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करत असताना जसा कीर्तन महोत्सव घेतला आणि प्रयत्न होता कीर्तन महोत्सवाला की जिल्ह्यामध्ये ज्यांची सेवा सातत्यानं कुठल्या ना कुठल्या तरी कार्यक्रमाच्या माध्यमातून घडली आहे त्यांच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रातल्या अन्य कीर्तनकारांनी यावं. त्याच पद्धतीनं आज भजन स्पर्धेमध्ये जिल्ह्यातल्या आमच्या तरुण भजनी मंडळींना या ठिकाणी त्यांची सेवा सादर करण्याची संधी मिळावी या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न होता. त्याला सर्व स्पर्धकांनी जो प्रतिसाद दिला, मग ते ऑनलाईन प्राथमिक फेरीचे असतील किंवा आता प्रत्यक्ष रूपानं अंतिम फेरीसाठी आलेले स्पर्धक असतील, पुरुष गट आहे, महिला गट आहे, मी सगळ्यांचंच मनापासून आभार व्यक्त करतो आणि या सगळ्यांना या ठिकाणी पुढच्या भविष्य काळासाठी मनापासून शुभेच्छा देखील देतो.